तुमचं गाव वैरी असू द्या, तुमचा तालुका वैरी असू द्या, तुमचा जिल्हा वैरी असू द्या, तुमचं राज्य वैरी असू द्या, तुमचं हे सारं जग वैरी असू द्या, परंतु भगवंत जरा तुमच्या पाठीशी असला ना दादा, तर देव राखिता तया मारी न कोणी. भगवंत जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला भिण्याची काही सुद्धा गरज नाही. परंतु हे जग तुमच्या बरोबर असू द्या, मग भगवंताने जर साथ सोडली ना दादा, मग काही खरं नाही. बघा, खरंच हे प्रमाण मला खूप आठवतं, देव राखिता तया मारी न कोणी. माझ्या जीवनातले एक प्रसंग सांगेन तुम्हाला. महाराज, मी खर्ड्याला शिकायला असते शिकायला असते आणि खर्ड्यावरून मला आमच्या गावाकडे यायचं होतं. गाडी चारला येते खर्ड्यात, तीच गाडी पाच वाजता आली. उशीर झाला गाडीला आणि गाडीला उशीर झाला, पावसाळ्याचे दिवस होते, उशीर झाला आणि मला परांड्यात यायला वाजले सात साडेसात, सात सात वाजता मी परांड्यात आले. आमच्या या दोघी सुद्धा सोबत होत्या, योगिताताई आणि अमृताताई. सात वाजल्या परांड्यात यायला आणि अचानक आईची तब्येत खराब झाली आणि आईला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात वडिलांनी नेलं, भाऊ पण इथं नव्हता, भाऊ पण सप्त्याला गेलेला होता, इथं नव्हता. मग वडील गेले आईला दवाखान्यात घेऊन, आम्ही तर आलेलो, पावसाळ्याचे तर दिवस, आणि वडील माघारी निघाले आणि निम्म्या रस्त्यात आल्यावरती गाडी खराब झाली. पुन्हा माघारी गेले आणि आमच्यापाशी परांड्यात यायला आमच्या वडिलांना आठ साडेआठ वाजल्या. खूप भीती तर वाटायची आणि खरंच जुनी माणसं खरंच खूप प्रेमळ, खूप प्रेमळ. एक आजोबा भेटले, म्हणाले पुरींनो कुठे चाललात? मी म्हणाला अहो बारलोणीला जायचंय, वडील न्यायला यायला लागले. गाडी पण नव्हती बारलोणीला यायला, वडील न्यायला यायला लागलेत म्हणलं. त्यांनी आमच्या वडिलांना फोन केला आणि सांगितलं, आणि जे ते पुकारणारे असतात ना बस स्टँडवरचे, त्यांनाही सांगितलं या पोरींना लक्ष ठेवा म्हणून. उशीर झालेला होता, साडेआठ वाजलेल्या होत्या, त्यांना सांगितलं आमच्या पोरींना लक्ष ठेवा म्हणून. महाराज त्यांची शेवटची एसटी होती म्हणून ते निघून गेले. दोनदा आले, म्हणाले पोरींनो इथंच बसा, कुठे जाऊ नका. अशी प्रेमळ माणसं या कलियुगामध्ये पाहिजेत बघा. आणि आमच्या वडिलांना आमच्यापाशी यायला महाराज नऊ वाजल्या, परंतु त्यावेळेस मला एवढंच प्रमाण आठवलं, देव राखिता तया मारी न कोणी.
देव उभा
भगवंत आपल्या पाठीशी आहे, मग आपल्याला भिण्याची काय गरज. हा
देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट, उगवी कोडे संकट, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
उगवी थोडे संकटा, उगवी थोडे संकटा, देव
देव उभा मागे पुढे.
आ देव उभा मागे पुढे, मागे पुढे. देव उभा मागे पुढे. देव.